काय आला?
हे बघ आमची दगडी आई.
दगडी आहे काय ग?
हं?
काय आणलंस तू?
काय आणू?
हे डोळ्याची टूप.
हे हे क्रीम हे काय आणलंयस?
डोळे
काय आणलं? काय नाही.
काय नाही, कोणाला काय आणलं मग हे?
मग हे काय? आईला.
आईला का?
हा, आईला हे आणलं, तुपी तूप आणली डोल्याची.
डोळे
कुठून?
हं.
मुंबईवरनं.
माझ्या पोराने आणलं मुंबईला मेडिकलनं.
हा काय मेडिकलमध्ये कामाला आहे ना?
हां, मग
हा, पण तिथून मुंबईवरून आणली त्यांनी
हम्म.
मुंबईवर.
आईला. माझ्या आईने सांगितलेलीच ना आई तू डोळ्याची टूब.
हो. हम्म.
तुला काय आणलं मग?
मना काय नाही आणला तो, म्हणला मग नंतर घे पुढच्या महिन्यात.
हा
मग तेलाची बॉटल आणि त्या पावडर.
हा हा चाय पावडर,
हां. मग साबण आहे का मोती साबण तुझा?
मग तो आणला ना त्याच,
मोती साबण.
हा.
मग तो आणला ना चार वड्या
हा, मोती
हम्म.
मग आता
साबण लावते तू?
हा.
काय बोलते?
वर्ष जाईल आता.
एक वर्षाला चार लागतात वड्या तिला.
एक वर्षाला चार वड्या? एकटीच आहे ना, एक टाइम आंघोळ करत असल.
हा. एकटीच आहे. नाही, दोन टाईम.
आंघोळ काय?
दोन टाइम.
ती तिला ना महिना जातो, महिनाला चार पाच दिवस.
हा, तो मोठा साबण असतो मोती.
मोठा एवढा.
हा,
मोती लाईफबॉय साबण नाही लावत?
नाही,
नाही लागत.
बाई,
कुठलाच नाही लावीत.
मी कुठलाच नाही लावत, मला बिलबिलीच वाटतो.
तुला मोती साबण लागतो?
हो, आणि खोबरेल तेल लावलास का माझ्या डोईला मला बिलबिलीच वाटत.
काय बोलती मग?
आणि
कोणता तेल लावते?
केस केस किंग.
केश किंग. आई शपथ, ही तर मोठी मोठी हे आहे मग बाबा, मोठी हस्ती आहे.
तो एवढी एवढी बाटली असते.
हा, म्हणून तुझे केस काळी काळी आहेत,
हा.
काली
सफेद नाही अजिबात.
नाही.
नाही, काली पण पडतात, सफेद पण पडतात.
मग तू काय लावते केसांना?
काय नाही, तूच केलं.
नाही, तेच तेलच.
तेलच लावते अशी ते काळा कलर बिलर नाही लावत?
नाही नाही.
नाही, एक दिवशी दोन दिवशी मी काहीच लावित नाही. मी ती भीती रात्री उठण्याला नाही आली.
उटणा लावायला कुठं?
मला काय माहिती.
हा ला हळदीला जायचंय ना आपल्याला आता.
हं, तुम्ही झोपले, मी आलो.
आता हळदीला जायचंय, पण त्या गेल्या काठान घेऊन. दोन शेतात ना पेरलाय तिने.
हम्म.
आता आपण जायचा.
दगडी काकूचा पोरगा आलाय ना मुंबईवरून, तर त्यांनी काय आईनी त्याला डोळ्याची
हम्म.
ग- पेलं
ट्यूब आणायला सांगितली. त्यांनी दोन ट्यूब ड्रॉप,
डोळ्याचा ड्रॉप ड्रॉप.
ए पेलं.
ट्यूब नाही काय ड्रॉप आहे बघू.
हो.
मग आपण कधी प्यायचा?
आपण जायचं घेऊन आता.
ही बघा
तू कुठे गेला?
चल. गेलाय शेतावर.
मग चला.
कोणती आहे. जायचं आपल्याला, थांब तोबाची डी एमची.
तू पण इथे.
अगं ही मागं आणलेली ना समीरनी तुला एकदा.
एकदा आणलेली, मग एक किती चार पाच महिने जातो एक.
हां
मी त्याने आता एक एक परत दोन आणलं, मागं आला तर विचारला.
हां, मग बरं झाला दोन आणल्या त्या एकदाच, ठेवून दे.
हम्म.
ए मागं आला तर विचारला.
हां
तर म्हणला मी आता काकूला आणली आठवून. तर त्याने म्हणलं आई मी
हम्म.
रात्री फोन केला त्यांनी.
यायचं आठवून नाही, उद्या
मग आता किती दिवस राहणार तू इथं?
नाही.
जाता येईल लग्न लाईनी तिकडं.
लग्न लावायला आलाय?
हो.
हां, लग्नाला आलाय काय?
ला हा लग्नाला आलाय.
बरं बरं, अच्छा अच्छा अच्छा.
नाही तर तो नाही का येत. तो लग्नासाठी नाही आलाय तो खाली.
पण तू होतीच नाही इथं, मग कशाला त्यांनी यायचा?
हा?
तू होतीच नाही इथे लग्न लावायला पण.
अरे चालल्या भावकी चार भावकीत नावं टाकलीस पोरावालांची, म्हणून तो आला.
अच्छा अच्छा, म्हणून आला. हा काय, बघू दे बघू दे, मी पण नाही त्याला बघितलंय.
आता संध्याकाळी बघ.
किती वर्ष झाली आहे?
अरे
दहा वर्ष झाली असतील, दहा.
मग
त्याला कधी बघितलेला बारीक होता इथं तेव्हा.
मग
आता एवढा शिकला विकला आणि मुंबईला गेला. आता बघूया चला.
हं, बघा.
हा बघूया ना, तेवढा मोठा झालाय. त्याला पाठव संध्याकाळी घरी.
बघ केवढा मोठा. हा हा, संध्याकाळी ये घरी.
घरी संध्याकाळी पाठव. हां हां. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आम्ही चाललेलो आहोत कडधान्य पेरायला शेतामध्ये.
कडधान्य पेरायला.
म्हणजे कसं इथे कसं आहे आमच्या इथे एकदा भाताची शेती काढली ना, म्हणजे भात कापून वगैरे झाला तर त्यानंतर जमिनी ओल्या असतात. तर त्या ओल्या जमिनीमध्ये कसं कडधान्य जसं मूग, मटकी, चवळी, उडीद हे कडधान्य इथं घेतले जातात आमच्या गावामध्ये, उणे गावामध्ये. अजूनही बऱ्याच ठिकाणी घेतले जात असतील, तर ते तुमच्या इथं घेतात का नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आई आणि माझी काकी आम्ही तिघीजणी असं चाललेलो आहेत शेतामधून कडधान्य पेरायसाठी. तर कसं बिना पाण्याची कडधान्य इथं केले जातात, म्हणजे हा पीक काढला जातो, त्यासाठी पाण्याची गरज लागत नाही. पावसाचं जे पाणी मुरलेलं असतं ना जमिनींमध्ये, आणि त्यानंतर आता हिवाळा चालू झाला आहे, थंडी चालू झालेली आहे, तर ते थंडीच्या दवावरती हे पीक उगवतं. आणि कसं आहे तर त्याच्यामध्ये कसं पाण्याची गरज लागत नाही आणि दोन महिन्यामध्ये हे पीक लगेच उगवतं. आणि येत आई फेब्रुवारीमध्ये होईल नाही आहे, फेब्रुवारीमध्ये हे लगेच पीक काढलं पण जातं.
पहिला काढला ना तर जानेवारीच्या एंडिंगला होईल पहिलं पेरलं तर.
असं आहे काय?
हो.
पहिला पीक जानेवारीच्या एंडिंगपर्यंत, दुसरा फेब्रुवारीमध्ये असं. तर हे बघा, या दोघी जणी असं डोक्यावरती सगळं कडधान्य घेतलंय आणि आता पेरायचंय. तर आपण बघूया ही कुठल्या शेतामध्ये घेऊन जाते. मला तिथे एकही शेत ओळखीचं वाटत नाही. पहिले आम्ही ह्या बांधावरून आम्ही फक्त बांध लक्षात ठेवलेलं, पण आता मला शेतामधून घेऊन चालले. आणि तिकडे थोडा डीजेचा आवाज येतोय. तर तिथं आमच्या भावकीची कशी भावकीमधल्या एकाची हळद आहे, मग तिथं पण आपण जाऊ नंतर, हळद लावणार आहेत तेव्हा तुम्हाला तो पण व्हिडिओ मी दाखवणार आहे, गावची हळद, गावचं लग्न कसं आहे ते. तर आता पहिले हे करून घेऊया आपण काठाण. आणि इथं काठाण म्हणतात हा, काठाण. आई काठाण हा शब्द काय म्हणजे कडधान्याला कडधान्य.
आबा आपला शेत.
हा आमचा शेत, हा बघा, हा आमचा शेत, हा हा सगळ्यात छोटा शेत असायचा. आणि ह्या शेतातूनच मला भारे न्यायला लय आनंद व्हायचा तेव्हा, कारण या शेतामध्ये भारे कमी असायचे आणि बाकीचे सगळे मोठे मोठे ना, आणि हा जवळ घरापासून जरा. आता इथून आम्ही तिथून आलोय बघा, तिथं त्या घराच्या पलीकडे आमचं घर होतं, म्हणून तेव्हा आम्हाला खूप आनंद वाटायचा ह्या शेतामधून भारे नेताना.
नाही आलाय? मग मी तुला सांगते तर तू ऐका नाही.
तर ट्रॅक्टरवाला आला नाही वाटतं, आता परत आम्हाला जावं लागते का काय काय माहिती.
हा.
गावात
सगळ्यांची लुगडी नेसले तेवढ्यांची ती लुगडी आहेत ना, ती सगळी देऊन टाक, ठेवू नको.
देऊन टाक, ठेवणारच नाही.
ते आहेत ती सगळ्यांना हे कर, तुझे कोण आहेत ना त्यांना.
हा ती ठेवली, ती ठेवली तीच परत द्याय ना, तीच परत दे.
हां
नेसत नाही ना, सगळी तशीच आहेत ना.
नाही ते भरलाय टीप एवढा मोठा जग.
किती टीप ड्रम भरलाय तिच्या, बापरे एवढा आयर घेतलास काय तू?
फक्त साऱ्या घ्याय होती.
साऱ्या घ्या होती मी टाळीला बाकीचं
हा पण तेवढा तिने आयर पण केलाय सगळ्यांना, परत पैसा पाणी तेवढा देते ती.
मग पैसा पाणी भरपूर करते ती, भरपूर.
मग सगळ्यांना देते, सगळ्यांचं दे. माझ्या पण घरभरणीला तिने पाकिट दिलेला
हो
दिलेला
तिकडं, तिला यायला नाही भेटला पण तिने तिथपर्यंत पाकिट पोचवला.
मी बी दिला पाकिट.
मग आता तिला माझ्या पोराच्या लग्नात नेल ना वडत ताडत, वडत ताडत नेल.
गो बाई वरच त्यानंच म्हणतो मी.
त्या लालाच्या आईला म्हणलं तुला खुर्ची पाठवते, त्या बसून ये, चाकावनवाली चालवत ये, आहे ना.
त्यांच्या व्हायला एक
संत्या आवईला पण नेणार.
गोदी तुझी
गो बाई
हा तुला कमरेचा पट्टा
बसते.
नाही बाबा, आम्ही आपलं पाकिट घेऊ ना, आम्ही पा
देणार आणि त्या पट्ट्या दिला अशी ताट होऊन ये. हा
परत दे.
मी पाकिट घेत.
तुझा पाकिट नको मला, मी पाकिट बिकीटवर नाही, तू यायचंच.
पाकिट अशी अशी जवळ पाकिट दे.
अशी जवळ पाकिट बिकीट काय नाही.
म्हाताऱ्या कशाला तुम्ही डिस्को
हा हा
ए मी कधी येईल ते यांना सांगणार पण नाही.
माणसा.
हा तू गपचूप ये, तू आधीच महिनाभर ये, मग या कुठून येतील?
आठ हा येतील.
आणि मी दोन महिने आधी पत्रिका देऊन जाईल, मग कशा याल तुम्ही?
तुमच्या माणसाचा वजन कुठं ना आम्ही कुठं.
कशा येणार ना? मग बरोबर येणार.
मग माझ्या रोशींच्या लग्नाला येणार ना?
हा मग येणार तर तुझ्या रोशनचं लग्न इथं करणार ना, बोकड कापायचा,
हा गो बाई वार उपास नसला तर कापायचा.
कोंबड्या बिमड्या नाही. हा काय ना उपास नाही नसू दे,
ए माझं असू दे नसू दे, पण ते आता
हा
हे उपासाच्या दिवशी लग्नच धरायचं नाही.
लागतो बाकी.
होय काय त्या ऋषीनं सांगितले
हा हा मग कापायचा. आम्हाला मी मटण खायला येणार आणि
कापायचा.
भाजी खाणारी भाजी.
मला जास्त मटण द्यायचा, पहिले सांगते तुला आता.
त्या वाटत आहे.
हा नंतर बोलशील की, की पाहुण्यांच्या गडबडीत राहिलं म्हणून विसरली मी, असं बोलायचं नाही बरं का.
तेवढ्या पाटीला काढून ठेव तिला.
हा <laughs>
अरे कोण जगताय कोण मारताय कोण वाचताय
काय कावा लग्न आहे रोशनचा?
एवढ्याच नाही, तो म्हणतो दोन वर्षे करायचं.
हा दोन वर्षानंतर ना.
टाईम आहे.
हा नाही खात. हे बघा चिकन भात आणि इथं टोलची मच्छी आहे, भाकरी घेतली मी अर्धीच, भात जास्त घेतलाय. आणि मी एकटीच जेवणार आहे, कोण जेवायलाच नाही माझ्यासोबत. ही पण बोलते मला नको आता जेवण, आणि आपण जेवत नाही.
काय लक्ष्मीची पोर कोण म्हणा.
आम्ही चाललोय आता हळदीला. इथं भावकीमध्ये हळद आहे, तर आई म्हणली चलो हळदीला.
हे चल टाकीत ना आले ना.
ताकीद नाही आले आणि चालल्यात हळदीला बघा, ताकीद नाही. ए हिने पण साडी घातली, सगळ्यांनी सेम सेम साड्या घातल्यात.
सेम सेम एकच कलर, एकच कलर.
मी काल हम्म हे बघा हळदीला इथं असे असतं, सगळे सेम सेम साड्या आहे ना.
हा एकच
आता तिकडे गेल्यावर पण बघूया आपण, सगळ्या एकच रंगाच्या साड्या आहेत.
एकच एकच रंग.
चला चला सगळे निघालेत, चला.
ए ताकीद कशी येते बघू दे ना. हा कशी येतात सांगायला बघूया ना. म्हणजे इथं बघा कसं आहे आमच्या इकडे, अ, अशी सांगायला येतात, म्हणजे चला हळद लावायला, त्याला ताकीद बोलतात, ताकीद. इकडे तिकडून येत आहेत तर आपण बघूया, थांब जरा. आणि इकडे एक टायगरचा फ्रेंड आलाय मला भेटायला. चल या या इकडा. हे बघा कुठे गेले तरी माझ्याजवळ येतात बिचारे, है ना. हे बघ हे पण आलं, आले बा तू पण आला. हे हा मागा आलेला आलेला आलेला. अगो अगो अगो
आणि काय सोबत
मुंबईवरचे नाहीत पण इकडं पण ते बरोबर आहे, ओळख आहे त्यांना, ओळख आहे. बघ मग ओळखतायत मला सगळे.
उद्या काय हा बघा आणाय गेलो तिथं बँकेत बोलव, मग टाइम गेला आता कधी गेलाय बँकेत.
हे बघा हे ट्रॅक्टरवाले आलेत, ते बघा ते आलेत हा आता ताकीदवाले.
तुम्ही काय करा, मी आता जातो, तुम्ही एक अर्ध्या ते एक तासाने या, एक तासाने तिथे या.
या बर का मला या, मी रिटर्न आलो जाऊन मगाशी.
व्हिडिओ काढायचा होता त्या
हा हा ते कसं दा हे बघा ही मुलं आहेत ना, हे वाजवत वाजवत येतात, म्हणजे आपल्याला समजायचं आपण की आता हळदी हळद लावायचा वेळ झालेली आहे असं, तर याला ताकीद बोलतात.
असा वा वा मग या.
आता आम्ही चाललो, बायका सगळ्या पुढे गेल्यात. चला हळदीला हळदीला जायचे. तुम्हाला मी गावच्या हळदीचा व्हिडिओ दाखवणार आहे आज. हळद कशी गावाला आमच्या इकडे असते ती. थांबा. आणि ही कोण, ही पण बहीण, दोन बहिणी आहेत आणि हा एकटाच, तीन बहिणी आणि भाऊ किती, हा एकटाच.
तिघी जणी
हा कुठं मुंबईला असतो. नाच तिकडं नाचायचं तर इथं नाचते, नाच
शेतात मस्त आहे.
शेतात नाचते बघा. <laughs> नाच काकी तू पण नाच, तुला नाही येत तुला. <laughs> आता ट्रॅक्टरवर नाच.
तिकडं लग्न लागतंय ना, लग्न नाही हळद लागते तिथे, हळद हळद उद्या लग्न आहे. तर आता ट्रॅक्टरवाला आलाय, चला. मगाशी आम्ही गेलो रिटर्न फिरून, तर आता आलाय ट्रॅक्टरवाला फायनली. चला आता कसं पेरायचं ते बघूया आपण. बापरे, एवढ्या झाडी झुडीतून यांनी मला कुठं चालवतायत. हा जागा नाही, रस्ता नाही, बघा सगळीकडे जंगल जंगल, आणि एवढा गवत आलाय हा. हा आई किती पळतायत, मलाही पळवतायत. मी जेवली, सगळं माझं जेवण मग जिरवलं आहे बघ. जिथं घुसल तिकडं चालतायत. माझा टायगर असता तर मस्त. मागच्या वेळेस हा हा थांबते ना.
थांबते काय मनी असतो मनीचं थांब.
तुम्ही तिकडे कुठे चालल्या?
हे काला का इकडे आणते.
इथं येत आहे? बरं या.
हा मनीची बसाव
हा मी बसते मळणीला.
दगडी का किती मनीची.
हो काय, तिकडे ट्रॅक्टर आहे. तर आई गेले पुन्हा घरी हे आणायला, काय ते ते जे पेरायचं आहे ना, तर पेरायचे जे कडधान्य आहेत ना, त्यांचं बियाणं ते आणायला आई परत घरी गेली. मगाशी आलो आम्ही, पण तेव्हा काय ट्रॅक्टरवाले नव्हते, मग परत गेलो. तर त्यांनी आता फोन केला या म्हणून, मी आलोय. मग आलो आम्ही. तर आई गेले तर त्या काकी बोलल्या माझ्या शेतातून आलं ना की तुमच्या शेतातच येणार आहेत ते. हो, हे जमीन आहे ना खूपच ओली आहे या, बरोबर. म्हणून ते ट्रॅक्टरवाले सकाळी नांगरलं नाही. ते म्हणाले खूप जमीन ओली आहे, ट्रॅक्टर पूर्ण फसतोय आतमध्ये, त्यामुळे. अरे बापरे, तो साप आहे का काय आहे, शेपूट तर दिसले मला. थांबा बघू द्या मला, इथून बिळत गेलाय, जरा लांब जाते इथून, नाही तर व्हिडिओच्या नादात साप दादा माझा काहीतरी काम भारी करल. इकडं होऊ दे मला, हे ना फुकट रिस्क नको. हां, हे आमचं शेत आहे वाटतं, मलाच नाही माहिती कोणतं शेत आहे इथे, खूप वर्ष झालीत ना, काही कळत नाही. बघा आमच्या गावच्या बायका हे ना कशा मळणीवर चढतात बघा.
बघा आमचा बघा नाचलो मगाशी मी.
नाचत होती मागाशी.
हे आण दगडे, काय बघतेस, घेऊन ये ना ते.
हम्म
मग ममतीच्या आण. असा खड्डा कर
ती बरोबर भारी होती वरती ती.
तुझी हा काढायला जाण.
मी बसूनच येणार आहे त्याच्यात. चालला काय?
हं. बसून ये.
मला बाई नेवण आणि आणवण आहे.
या शेतामध्ये पेरायचंय.
ग मिठू ग, माझी सकाळी लय गारण झाली उपट.
केवढा मोठा शेत आहे हा, बापरे.
येऊ दे तिला पण.
एवढा बा एवढा तुम्ही दोघींनीच लावला आई?
मला होतं तिथं बोलू नको, तिथे ठेवला मी.
मग हो, दोन दिवस आणि तिसऱ्या
एवढा? याला किती दिवस गेले?
दोन दिवस गेले.
दिवसाला पुरा.
दोन दिवस पूर्ण आणि तिसरा दिवस म्हणजे तीन दिवस गेले ना. ती बघ तिकडून एक येते बघ, ती बघ एक एक येते घेऊन, ती बघ <laughs> डोक्यावर <laughs> येत आहेत जात आहेत येत आहेत
नाही, तीन दिवस पण नाही.
ए मी
जात आहेत.
ट्रॅक्टरच भेटत नाही.
मेन कपाट बांधला नाही शेतात
मेनकापाड, मेनकापाड म्हणजे ताडपत्री, प्लास्टिक.
आणि ते टाकीत होती ते.
आण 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 लवकर ये, वर चालले ये.
लवकर ये लवकर ये. तर हे बघा असं.
नाचलेलं राव मग मम्मी मग.
हा मग नाचली ना मागाशी ती काकी, ती काय मग.
हा नंतर दाखवू.
आणि तरी ह्याच्यामध्ये पेरायचंय.
संध्याकाळी बोललो.
ट्रॅक्टरवाला आता परत गुल झाला.
ए इकडे बघ ना.
हा ते बघ.
हे बघ, अशी आमची म्हणणी नाही, असं आम्ही सोडणार.
<laughs> हा
हे बघा, हे आमच्या भार आहे, हे असे आम्ही मारणार.
हा?
हे बघा, हे बघा,
हा, हा,
ए चांडाल
हा बघा, असं आम्ही मारणार.
हा.
हा आणि असे घेणार आणि असे टाकणार.
आणि मग असं असं घेणार मशन्या
असे टाकणार.
ती कधी जोडणार कधी?
हे पाऊस येणार नाही ह्याचा.
नाही.
माझे ते आहे तिथे बाहेर आणि इथं पण काय आणलं नाही,
म्हणजे हिने पण नाही टाकलं का आणून?
या या शेतातले किती
हे आणून पण नाही टाकलं.
तुला कापा नाही टाकला का?
बारे निघाले आई हे?
हे काय दोनशे.
दोनशे बारे आहेत या शेतात. पहिले शेतात नव्हते ठेवत, आम्ही डोक्यावर घेऊन जे गेलोय.
ये हो लेकी, आता जात नाही वाचा.
मग वजा जात नाही आता. आपण पहिले गेलो एखादी शेतात अशी भारी बघायलाच भेटले नाही, प्रत्येकाच्या घरोघरी दारोदारी.
जाऊन दे, काय करू?
आता एक काकी आली ब, तिने पण आणला डोक्यावर.
ए हा कशी राहिली काय वस्तू?
कुठे गेला ट्रॅक्टरवाला?
ट्रॅक्टरवाला गेला घरात.
का
अगं आण ना.
काय
ते
दे तिकडे ठेवताय ती,
सांगते कधी ना
सांगू नको.
दे आता कोणाला सांगू नको फक्त.
ठेवू ना.
प्यारलाय मला
ते लपालपी चालली सगळी <laughs> घरी घेऊन जाण्यापेक्षा इथंच ठेवा.
तुम्हाला.
हा सारखा नेणे सकाळपासून तीन वेळा झाला त्यांचा. आता पण पूर्ण पचका झालाय सगळा, परत झालं. तिथं पेरला ना अर्धा.
कुठं वायसा तास केला नाही गेला निघून.
काय तो ट्रॅक्टरवाला नाटकं करतोय.
काय अरे कशी गलत सगळ्या.
इथं ट्रॅक्टर दोनच आई या गावामध्ये.
बघ आता बी गलत आहे हाय.
नाही वरती ठेवून द्यायचं, वरती ठेवून दे.
आई आई आपण इथंच आलेलो ना या शेतात, इथून असं आहे ना?
हे माझ्याशी गलत.
आण तू
हा ग सुप्रिया, आम्ही आलेलो तेव्हा इथून आलेलो ना आपण? नाही ते तिकडं होता तो शेत ना. मला वाटलं हा आहे का काय, इथून असं आलो का काय असं वाटलेलं. नाही हा नाही तो ट्रॅक्टर. इथं दोनच आई गावात ट्रॅक्टर आहेत.
होल.
हिला काढा का गेला तिकडं?
हा ना.
तशी नाही, हिला काढून घेऊ.
पेरायचं काय, कसं पेरतात तो बघितलाच नाही, कसं काठण पेरायचं होतं ते.
ती ना मी आहे की संग इकडून जाणार आहे.
त्यांची चालले बडबड बडबड.
मला फक्त सांग.
तू फक्त यायचं काम ते आहे ना, कारण पेरून
आता म्हणतात सकाळी सहाला येणार, सातला येणार आहे तो ट्रॅक्टरवाला.
नाही बा,
तर बघूया आता उद्या सात वाजता जर सकाळ सकाळी भेटलं तर येईल.
या लग्नाला आला नाही झाला.
नाही बा, आपण लवकरच येऊ.